नो डिजिटल झोन वगळूनच फ्लेक्स आणि होर्डिंग्ज लावणं बंधनकारक आहे. या नियमाचं पालन होत नसेल तर फ्लेक्स लावणाऱ्या व्यक्तीबरोबरच झोन अधिकाऱ्यावर देखील कारवाई केली जाईल, असा इशारा पालिकेने केला.
महापालिकेनं निश्चित केलेले नो डिजिटल झोन वगळूनच होर्डिंग आणि फ्लेक्स लावणं बंधनकारक आहे. या नियमांचं उल्लंघन होत असेल तर डिजिटल फलक लावणाऱ्या व्यक्तींसोबत झोन अधिकाऱ्यांवर देखील कारवाई होणार असल्याचं उपायुक्त आशिष लोकरे यांनी सांगितलं. मनपा आयुक्तांनी नुकतंच बेकायदेशीर होर्डिंग प्रकरणाबाबत बैठक घेतली. या बैठकीला सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, विधान सल्लागार संध्या भाकरे आणि सर्व विभागीय अधिकारी उपस्थित होते. या बैठकीनंतर काही झोन कार्यालयांकडून बेकायदेशीर डिजिटल फलक लावणाऱ्यांवर कारवाई झालेली नाही. या संदर्भात उपायुक्त लोकरे म्हणाले की महापालिका आणि पोलिसांच्या परवानगीशिवाय होर्डिंग, डिजिटल बोर्ड, जाहिरात फलक, एलईडी जाहिरात करता येणार नाही. या फलकांवर प्रिंटिंग प्रेसचं नाव, जाहिरातीचा परवाना क्रमांक, कालावधी, क्यू आर कोड असणं बंधनकारक आहे. दरम्यान झोन अधिकाऱ्यांनी आपल्या कनिष्ठ अभियंत्यांमार्फत आपल्या भागातील बेकायदेशीर आणि कायदेशीर फलकांचं सर्वेक्षण करणं आवश्यक आहे. या कामात कोणी अडथळा आणत असेल तर त्यांच्यावर पोलिसात गुन्हा दाखल होईल. पोलीस प्रशासनानं या कामात सहकार्य करण्याची तयारी दर्शवली आहे.